राज्यामध्ये पुढील 3 दिवस हलक्या पावसाचा अंदाज वर्तवला गेलाय. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार मराठवाड्याच्या उत्तर भागापासून मन्नारच्या आखातापर्यंत वाऱ्याची द्रोणिका रेषा तयार झालेली आहे आणि त्यामुळे बंगालच्या उपसागरातून बाष्पयुक्त वारे राज्याच्या दिशेने येत आहेत. परिणामी पुढील 3 दिवस कोकण, मध्य Maharashtra, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. विदर्भात उष्णतेची लाट सदृश्य स्थिती कायम राहण्याची शक्यता आहे. रविवार आणि सोमवारी पूर्व विदर्भात मेघगर्जना आणि वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याची शक्यता असून हवामान विभागानं ऑरेंज अलर्ट दिला आहे. तर कोणकोणत्या ठिकाणी कोणता अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे पाहूयात. सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा आणि सोलापूरमध्ये शनिवारी येलो अलर्ट आहे. धाराशिव, लातूर, बीड, नांदेड, परभणी, वर्धा, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर या ठिकाणी देखील शनिवारी येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर आज या सर्व ठिकाणी येलो अलर्ट आहे. तर रविवारी कुठे अलर्ट आहे बघूयात. ऑरेंज सांगली, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, बीड या ठिकाणी ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. जालना, वाशिम, अमरावती, नागपूर, गोंदिया या ठिकाणी रविवारी ऑरेंज अलर्ट असेल आणि यामध्ये भंडारा, यवतमाळ, गडचिरोली आणि चंद्रपूरचाही समावेश आहे. तर सोमवारी वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, गडचिरोली, चंद्रपूरमध्ये ऑरेंज अलर्ट असेल. भंडारा, गोंदिया या ठिकाणी देखील सोमवारी येलो अलर्ट आणि ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे.
Zee 24 Taas.